लहानपासून ते मोठ्यापर्यंत असा चटपटीत कुरकुरीत आवडणारा आज आपण इथे चिवडा बनवणार आहोत. दगडी पोह्याचा चिवडा बनवणार आहोत. या दगडी पोह्याचा चिवडा कसा बनवायचा, ह्याला काय साहित्य लागेल हे आपण आता इथे लगेच मी तुम्हाला दाखवणार आहे. हे बघा, तुम्हाला इथे आवाजावरूनच अंदाज येत असेल किती आपला कुरकुरीत असा इथे चिवडा तयार झालेला आहे. घमेला आहे ना असं पूर्ण गोल गोल फिरवायचं आणि त्यानंतर असं मिक्स करायचं. हाताने पण मिक्स करायची गरज पडत नाही. हे बघा, आणि पूर्ण असं लागल्या जातं. ताटामध्ये परातीमध्ये नाही मिक्स करायचं, असं घमेलं घ्यायचं. घमेल्यामध्ये ना जेवढे पोहे आहे ना आपले हे, त्या पोह्यांना प्रत्येक लागल्या जातो. हे बघा, आणि छान असं मिक्स पण होतो. इथे आपण अर्धा किलो पोहेचा चिवडा बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी एक वाटी शेंगदाणे घेतलेले, एक वाटी फुटाण्याची डाळ घेतलेली आहे, अर्धी वाटी सुकं खोबऱ्याचे इथे आपण काप करून घेतलेले अशी पातळ. इथे चिवड्याचा मसाला घेतलेला आहे. इथे अर्धी वाटी काजू घेतलेले, अर्धी वाटी इथे बेदाणे घेतलेले. या चिवड्याला आता आपण इथे कढीपत्ता, तेल, बरंच काही साहित्य इथे मी तुम्हाला अजून दाखवलेलं नाही आहे. आता आपण काय करू, सर्वात आधी इथे जे दगडी पोहे आहे ना हे चाळून घेऊया. स्वच्छ चाळून घ्यायचे. इथे आपण आधी पोहे नीट करून घेऊया, सर्व ओतून घेते. हे जे दगडी पोहे आहे ना हे स्वच्छ नीट करून घेतलेले. इथे आपण कढई ठेवलेली, जाड बुडाची कढई ठेवायची आणि कढई तापल्यानंतर इथे लगेच आपण हे पोहे टाकून घेतलेले. तर हे पोहे ना गॅस मोठा ठेवायचा. कढई तापल्यानंतर आपण इथे थोडासा मीडियम करून घ्यायचा आणि हे पोहे ना ते छान असे कुरकुरीत भाजून घ्यायचे. इथे पोह्यांचा कलर चेंज झालेला आहे. असेच परफेक्ट भाजून घ्यायचे, जास्त इथे ब्राऊन करायचे नाही. हे बघा, इथे छान असे हलकासा कलर आलेला आहे. आता आपण हे काढून घेऊया आणि इथे मी पुढचेही सर्व असेच भाजून घेणार आहे. छान असे भाजले ना कुरकुरीत की असा आवाज येतो. आता इथे आपले पूर्ण पोहे छान मस्त असे कुरकुरीत भाजून झालेले. त्यानंतर इथे मी कढई ठेवलेली, तेल तापायला ठेवलेले, त्याच्यामध्ये आता मी एक वाटी इथे शेंगदाणे ॲड केलेले. हे शेंगदाणे आहे ना ह्याच्यामध्ये मी आता छान मस्त गोल्डन कलर येईपर्यंत इथे ते तळून घ्यायचे या तेलामध्ये. इथे गॅस आहे ना थोडासा मीडियमच गॅसवर आपण हे तळून घेणार आहोत शेंगदाणे, की आतपर्यंत ते छान असे खरपूस चिवड्यामध्ये शेंगदाणे आहे ना नेहमी असे खरपूसच खायला छान वाटतात. चेंबट असेल की ते चांगले पण लागत नाही आपण जेव्हा चिवडा खातो त्यावेळेला. म्हणून इथे आपण मीडियम गॅसवर असे छान मस्त गोल्डन कलर येईपर्यंत आणि छान असे कुरकुरीत लागेपर्यंत आपण इथे छान तळून घेणार आहोत, की चिवडा खाताना आहे ना आपल्याला छान असे ते कुरकुरीत लागले पाहिजे. इथे आपले आता छान मस्त असे तळून झालेले, हे बघा.
आता आपण हे काढून घेऊया. छान असं तेल नितळून घ्यायचं. त्यानंतर आता आपण हे लगेच पोह्यावर टाकून घेणार आहोत. हे बघा इथे लगेच पोह्यावर टाकून घ्यायचे. आता इथे आपण खोबरं पण छान मस्त गोल्डन कलर येईपर्यंत इथे तळून घेणार आहोत. खोबऱ्याचा पण कलर आहे ना आपल्याला इथे एक हलका गोल्डन कलर आला की लगेच काढून घ्यायचे. त्याला इथे असे काळे होऊन द्यायचे नाही आपल्याला. हे बघा इथे लगेच काढून घेतलेलं आहे. छान असा कलर आलेला आहे. हे जी फुटाण्याची डाळ आहे ना, डाळ पण आपण मीडियम गॅसवरच एक हलका कलर चेंज होईपर्यंतच तळून घेणार आहोत. इथे डाळीचा पण कलर थोडासा चेंज झालेला आहे. आता आपण ही काढून घेऊया. पूर्ण इथे तेल असतं ना ते असं निथळून घ्यायचं. फुटाण्याची डाळ पण इथे काढून घेतलेली आहे. आता इथे मी काजू तळून घेते. ते पण इथे आपल्याला हलकेच एक कलर चेंज होईपर्यंत तळून घ्यायचे. काजूचा पण कलर चेंज झालेला आहे, ते पण आपण काढून घेऊया. इथे आपण कढीपत्ता तळून घेणार आहोत. कढीपत्ता पण आपल्याला इथे छान कुरकुरीत तळून घ्यायचा आहे. कढीपत्ता पण इथे आपल्याला हे बघा असा कसा खळखळ आवाज येतोय, असाच कुरकुरीत इथे तळून घ्यायचा आहे. आता आपण हा काढून घेऊया. आणि कढीपत्ता इथे फ्रेशच वापरायचा, सुकलेला इथे वापरायचाच नाही. आपण ताजा आणि फ्रेश हिरवागार वापरायचा, त्याच्याने आपल्या चिवड्याला चव छान येते. त्यानंतर इथे जे बेदाणे आहे ना हे आपल्याला इथे हलकेच फ्राय करून घ्यायचे, जास्त ह्याला फ्राय करायचे नाही, नाहीतर चिवडा काय होतो मऊ पडतो, कारण हे तळल्यानंतर एकदम मऊ होतात. म्हणून आपण हलक्या तेलामध्ये टाकायचे आणि लगेच काढून घेणार आहे मी. हे बघा इथे थोडासा कलर चेंज झाला की लगेच काढून घेतलेले. हे बघा इथे सर्व आपलं छान तळून झालेलं आहे. इथे सर्व तळून झाल्यानंतर इथे गॅस बंद करून टाकलेला आहे. तेल गरमच आहे. जो तुम्हाला मसाला दाखवला होता तो आता आपण ह्याच्यामध्ये ॲड केलेला आहे. मसाला ॲड केला की आपण इथे असं थोडासा इथे फ्राय करून घ्यायचा आहे, करपवायचा नाही ह्याला. हे बघा इथे गॅस बंद केलेला आहे आणि असाच इथे सेम फ्राय करून घ्यायचा आहे, करपवायचा नाही अजिबात. आता हा मसाला आहे ना मी याच्यावर टाकून घेणार आहे. आता इथे मसाला टाकून झालेला आहे. आता आपण हे छान मिक्स करून घेऊया. पूर्ण जो मसाला आहे ना पोह्यांना लागल्या गेला पाहिजे. गरम आहे, आधी मी झाऱ्यानेच मिक्स करते, त्यानंतर इथे हाताने मिक्स करून घेणार आहे. हे बघा एक सारखा सर्व मसाला आहे ना याला लागल्या गेला पाहिजे. असं घमेलं आहे ना फिरवून घ्यायचं, छान मिक्स करून घ्यायचं आहे.
घमेलं आहे ना असं पूर्ण गोल गोल फिरवायचं आणि त्यानंतर असं मिक्स करायचं. हाताने पण मिक्स करायची गरज पडत नाही. हे बघा, पूर्ण असं लागल्या जातं. ताटामध्ये परातीमध्ये नाही मिक्स करायचं, असं घमेलं घ्यायचं. घमेल्यामध्ये ना जेवढे पोहे आहे ना आपले हे, त्या पोह्यांना प्रत्येक लागल्या जातो. हे बघा, आणि छान असं मिक्स पण होतो, कुठेही राहत नाही. एकदम छान असे मिक्स झालेले, मस्त लागले गेलेले सर्व पोहे असे मिक्स झालेले मसाल्यामध्ये. थोडेसे इथे चिवडा घ्यायचा, खाऊन बघायचा, मीठ वगैरे कमी असेल तर मीठ टाकायचं. ऑलरेडी मसाल्यामध्ये मीठ असतं, पण तरी पण आपल्याला वाटलं तर थोडंसं टाकायचं. आणि थोडीशी इथे मी आता साखर टाकून घेणार आहे. मीठ टाकताना मात्र हाताने टाकायचं, सगळीकडे लागल्या जातं. इथे मी ब्लॅक सॉल्ट टाकून घेतलेलं आहे. 3 चमचे पिठी साखर टाकून घेणार आहे. आता इथे मीठ पिठी साखर टाकल्यानंतर पुन्हा एकदा हे छान मिक्स करून घेणार आहे की पूर्ण या पोह्यांना लागलं गेलं पाहिजे. जाड साखर इथे मात्र टाकायची नाही. जाड असेल तर तुम्ही मिक्सरला फिरून घेतली तरी चालेल. त्यानंतर इथे टाकायची. इथे मीठ साखर पूर्ण असं छान लावून झालेलं आहे. इथे चिवडा पण आपला मस्त असा कुरकुरीत इथे तयार झालेला आहे. तुम्हाला जर हा माझा दगडी पोह्याचा चिवडा आवडला असेल तर पटकन लाईक करून घ्या. चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या. आणि अशीच एक छान रेसिपी घेऊन आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय.